Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो आज ना मी लवकर उठले होते आणि धावपळ जरा जास्त होती, त्यामुळे रोजची कामं तर करावीच लागली होती, त्यांना टिफिन वगैरे. आणि सकाळी आरू पण लवकरच उठली होती, तिला नाश्ता वगैरे चारल्यानंतर ती खूप किरकिर करायला लागली, तिला झोपवलं आणि मी बाकीची जी राहिलेली कामं आहेत ती सगळी करते. माझी इथं चिमुकली झोपली, खूप किरकिर राहिली होती म्हणून. तर मी आज जी रोजच्या कामामध्ये माझं काय असतं, यातून मशीन पाणी काढायचं, मशीनला कपडे लावायचे. तुम्ही तर मशीनला कपडे लावलेले आहेत, काही कपडे मशीनमध्ये नाही टाकायची, अशी धुवायची आहेत. आणि हे एक्स्ट्राचे कपडे आहेत. अजून हॉल साफ करायचा आहे. आरू सकाळी उठल्यामुळे खेळत असते, तिथं मी सगळं सामान इथं उचलून वगैरे ठेवलं. आणि आज किचनमध्ये ना, आणि रोजच्या प्रमाणे किचनमध्ये असा राडा असतो. नाश्ता वगैरे करून झाला ना सगळ्यांचा, की इथं भांडी तिथं भांडी, सगळी भांडी असतात. आणि आज आम्ही डब्याला कोबीची भाजी बनवली होती, कोबीची भाजी, चाय चपाती असा नाश्ता सगळ्यांनी केला. आणि आता हे सगळं मला साफ करायचं, हे सगळं मला साफ आरू उठायच्या आधीच करायचं आहे. आता आरू उठली की माझं काहीसुद्धा काम होत नाही, त्यामुळे मला हे लवकर लवकर साफ करून घ्यावं लागेल. चला तर मग सुरुवात करूया. दोन येडी लोक.
तुला बघून गेली ती.
मला का बघून गेली? मी काय केलं तुला?
तुझी येडी आहेस ना.
मी येडी तिचा पप्पा मला येडा आहे.
मग
असं माझ्या काय म्हणते मग?
पण तुझ्या भाकरी का फुगत नाहीत?
सांगितलं ना एकदा पिठाचा प्रॉब्लेम आहे म्हणून.
पिठाचा प्रॉब्लेम आहे का तुला बनवता येत नाही?
येतात मला बनवता.
म्हणून फुगत नाही ना?
मला येतात बनवता. मी लग्नाच्या आधी फक्त भाकरीच करायची, तेवढंच मला चांगलं जमतं. कळलं?
वाटत तर नाही बघून.
जे भेटते ते गपचूप खायचं.
किती वर्ष असं चालायचं?
आता पाचवं तर चाललंय, अजून काय वर्ष चालायचं.
5 वर्ष झाले तुला अजून भाकरी करता येत नाही.
येते की अजून कसली दिसत नाही का भाकरीमध्ये काय?
फुगली पाहिजे पुरीसारखी.
भाकरी नाही पुरीसारखी फुगत.
मग काय फुगतं?
पुरी फुगते.
चपाती, भाकरी, पुरी सगळ्या फुगतात.
तुम्ही किचन मध्ये येऊन काय मला लेक्चर झाडायला आलाय का इथं?
हम्म.
काय नको, जा तिकडे जाऊन बसा तुम्ही. तुम्ही किचन मध्ये येणं म्हणजे नुसत्या चुका काढते. एका हाताने टाकता येते माहिती का? माझ्या मम्मीला माझ्या मम्मीला पण येत नाही.
ऑस्कर द्यायचा का तुला ऑस्कर? ऑस्कर द्यायचा का तुला?
एकच फक्त चॅलेंज देते तुम्हाला, मी जेव्हा भाकरी तव्यात टाकेन ना त्याला फक्त पाणी लावायचं बस.
हे पाचवीचे खेळ मला नको सांगू.
काय तुझे या की चक्के बसेल, चक्के बसेल ना तेव्हा खेळ.
हे लहानपणी करून बसलोय मी सगळे. लहानपणी करून बसलोय ते सगळं. पाणी लावायचं, भाकरी थापायची.
लहानपणीचे काय आता करा की
जेव्हा तू पैदा नहीं हुई थी ना, पैदा तभी से मैं कर रहा हूँ.
ठीक आहे मग उद्या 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 मी बघा तुम्हाला करायला लावते का नाही. पण आता तुम्हाला माझ्याच हातचं खावं लागणार आहे. तुमच्या वहिनी तर गेल्या.
ते कर आपल्या दुरे लागला.
ती चांगली भाजते एकदम, कच्ची कच्ची नाही आवडत आम्हाला.
बारको
रिमोट फोडला,
काय केलं?
रिमोट फोडला तर जागा गेली.
लावत सांगत निघालं तो तुकडा झाला त्याचं, ते दाखवायला गेली.
अरे इकडे काय झालं बघू. कधीतरी ना तुम्हाला दूर जायला दिसत नाही का? ओरडलंच पाहिजे. ये ना खाऊ खा पटकन, 9:30 वाजले. जेवायचे ना? एवढंच फक्त हिला जात बोललं की मागे यायचं पडायचं. काय करू,
चालायचं तिला.
तिला पाय लागली ती, तिची नाटकं बघा कशी करायला लागली. अरे उठ, अरे मी खिचडी खाऊन टाकेन. कार्टून मध्ये अशी काय जादू आहे?
खा लवकर.
कानाला लावायचे ते. ए घास, ए घास, ए सोना, अरू.
सोनाबाई.
खाऊ का मी? मी खाऊ? ए.
खा खा, खाऊन दाखव.
मी खाऊ का?
खाऊन दाखव.
मी खाऊ?
खाऊन दाखव.
टाकला ना खाली. मला नको खायला, मला नाही खायचं, मला नाही आवडत.
का?
थंड झाली आता.
थंड झालं त्याला बरोबर सारखे तू.
तुला थंडच लागतं ना, गरम असतं. फुकून फुकून चालून माझ्या.
घेते.
आरूचे पप्पा तिला दूध पाजतात.
दूध पित नाही ती.
दुधाची बॉटल इथे आणि दूध पाजतो मी बोलत.
दूध पित नाही ती. दूध पण नाही पित ती. झोपव लवकर तिला, मला झोप आले. बाहेर जड काम असतं, घरात हलकं काम असतं.
हो तर काय, हलकं काम असतं.
पण तू सकाळपासून काम करते ना, तुला आराम तर भेटला असेल ना मध्ये आधी. मला गेल्यापासून मी काम करतोय. सुट्टी मिळते तेव्हा मला आराम भेटला. वैतागलोय मी, असं वाटतं कधी झोपतो असं झालं मला. हॅलो, झोपायचं नाही तुला? झोपायचं नाही? हं? हं?
तोंडावर बसायला जाते का आता?
झोपायचं नाही तुला? झोपायचं नाही? हं?
लात मारेल तोंडावरती.
आ! पोटावर नाही उड्या मारायच्या पिल्लू.
असं पोटावर बसत जाऊ नको पिल्लू.
ओ, पोटावर नाही उड्या मारायच्या.
झोपला होता ना तुम्ही?
हं.
ही कोणती पद्धत आहे? खाली या. शी शी पिल्लू. पप्पा झोपले पण झोपूनच येत नाही बिचाऱ्यांना, दमून आले एकतर. गाईज, हे झोपले पण. काय बोलत होते की मला झोप येते. ते बसले. तुला झोपायचं ना? पप्पा झोपले ना? ए रॉनी, पिलू, झोपायचं ना? बाय बाय बोल पिलू. इकडे बघ ना आरू, इकडे बघ. सो गाईज, आजसाठी एवढंच. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.